हा, आण ना.
26 में तो एक देख रहा मुझे 3, 3.25 ग्राम में कौन सा मंगा सकता है? धागे वाला चाहिए तो फिर बाकी
हा, जाताना घेऊ, जाताना.
धागे निकाल दूँ क्या इसको निकाल?
हा, बस. आधी इधर आहे.
हाँ, हेलो, हाँ, हेलो, कहीं भी हो? हाँ, लिया नहीं, एक मिनट, एक मिनट चल रहा है, रुक, 2 मिनट रुको, रुक रुक। हेलो, क्या हुआ? बोलो, 400 में दो। क्या बोला उसको? पैसा तो नहीं दिया ना? पैसा तो नहीं दिया ना अभी? हाँ, तो उसको बोल दो, उसको बोल दो कैंसिल है। अरे बोल दो, बोल दो। अरे क्योंकि मार्केट में बंदा है, इसके लिए मैं भी फोर्स कर रहा हूँ, क्योंकि मेरे को एक्स्ट्रा खर्चा नहीं लगेगा इसके लिए। बोलो।
नाही नाही, करतो करतो.
हाँ, ठीक है, ओके।
नाही सेकंद.
और 20 मिलीग्राम है।
किती?
320 मिलीग्राम।
दाखवा.
कितना जाओ कल? चलो, आहे माझी करायची ती.
काही नाही.
ते किती? 300.
4-5 हजार.
दाखव पाठवून. ही महाग आहे.
77 2.
लय बडबड असते, लय बडबड आहे.
चाहिए पेंडंट, बाकी चाहिए बाकी. इतना बजट 4.5 बजट में करते हैं। ये इसको हल्का सा पतला लेना पड़ेगा, हो जाएगा।
हम्म.
रिपेयरिंग का 300 रुपये.
काय झालं रडायला?
इसका कोई ज़्यादा खर्चा नहीं आएगा।
तर आत्ताच जाऊन आलोय आम्ही, गेलो होतो खाली, तर उशीर झालाय स्वयंपाकाला. टीव्हीचा आवाज कमी केला, नाही तर काय होतं सांगू, कॉपीराईट पडतं. माझे दोन तीन व्हिडिओ असेच झाले की कॉपीराईट पडले, गाण्याचा आवाज येत होता बॅकग्राऊंड. त्या दिवशी नाही का गुरुवारचे व्रत केले मी, कॉपीराईट, देवीचं गाणं लावलं, कॉपीराईट पडले, त्याच्यामुळे कमी आवाज केला. तर आत्ताच आले, उशीर झाला, 9:30 वाजले. आता मला करायचे नाही 9:30 ना, आता 9:45 वाजले. तर आता स्वयंपाक करायचे. तर का भाजी, वाटाणा बटाट्याची भाजी, चपात्याची पीठमध्ये. आणि बघा, हे पुरीने टरबूज कापायला लावलं, पण हे ना हे केलं, खाल्लं नाही. तर आता हे उद्यापर्यंत आपल्याकडे फ्रीज नसल्यामुळे आता ते खराब होऊ शकते. तर पटकन स्वयंपाक करते. प्रिशा दुपारी झोपली नाही, तर त्याच्यामुळे ती पण आता परेशान करायला लागली. आता कुकरमध्ये भाजी टाकते, वेळ न घालवता. आज गेलो सोनाराच्या दुकानात, प्रिशाचे हे गळ्यातलं आहे ना ते तुटलं होतं, तर त्याच्यामुळे गेलो होतो. आणि मग म्हटलं सोन्याचं नको घ्यायला, कारण लहान मुलाचं कसं सोन्याचं एक रिस्क पण असते, म्हणजे नाही का. प्रांजलचं तिच्या गळ्यात ना पहिला बदाम होता, पण एकदम 1 ग्रॅमचा बदाम होता. आणि मी गेले मंगळवारच्या बाजारात आणि मग एकटीच गेलते. कवा असं कात्रीन कापला काय माहिती, कुणाच्या नजरेत आला ना. तुम्हाला माहिती बाजारात किती गर्दी असती. पण मी म्हटलं नको, असं बरं झालं ते काढलं ते तर काही नाही, पण गळ्यात कापला असतं तर काय केलं असतं, त्याच्यामुळे म्हटलं नको. आणि एकदा प्रांजलच्या गळ्यातलं हातात सटवाई होती, तर आपण देवीच्या मंदिरात नाही का जाते, बोलतात हातात घालू हातात घालू, तर त्यावेळेस त्या ब्राह्मणाने त्याची सटवाई काढून घेतली प्रांजलच्या हातातले. म्हटलं नको, तर चांदीचं गेलं तरी काय नाही वाटत, पण सोन्याचं दुःख होतं, तर त्याच्यामुळं मग हे केलं नाही, चांदीची घेतली आणि मला मणी केलेत. ते गळ्यातलं गाठायचे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळणच कसं गाठले ते, ते सांगन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करूया. कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशाच पुढच्या नवीन छान व्हिडिओमध्ये. आता करते स्वयंपाक, उशीर झालाय मला आणि आवडते पटापटा. तर चलो मिलते, गळ्यातलं गाठण उद्या तुम्हाला दाखवून कसं गाठले ते. चला बाय बाय, भेटूया.